नमस्कार मित्रांनो, थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे सुनंदा ही गणपतीच्या मूर्तीसमोर हात जोडून बसलेली असते आणि तेजसला वाचवण्यासाठी हात जोडून प्रार्थना करत असते. तेवढ्यात त्या तात्या तिथे येतात. तात्या लगेच सुनंदाला म्हणतात की अगं सुनंदा, तू किती दिवस आईच्या मायेने अशी देवासमोर जप करीत बसणार आहे? तुझा मुलगा अजिबात सुधारणार नाहीच आहे, त्याला सवय लागली आहे. असं पण जेव्हा आता तात्या सुनंदाला बोलतात त्यावर सुनंदा बोलते की माझी सून या तेजसला खूप मोठ्या संकटातून बाहेर काढणार आहे आणि खरोखर ह्या नात्याची ती एक सुरुवातच आहे. दोघांच्या संसाराला आता सुरुवात होणार आहे. त्यामुळे ही देव त्यांची परीक्षा घेतोय, बाकी काही नाही. देवा, तू फक्त माझ्या मुलांच्या पाठीशी राहा, एवढंच मला तुला मागणं आहे, असं पण ही आपली सुनंदा देवाला हात जोडून बोलते. दुसरीकडे आता ही आपली मानसी या तेजससमोर बसलेली असते आणि मानसी तेजसला खूप विचारण्याचा प्रयत्न करत असते की राष्ट्रहित, तुम्ही सर्व खरं खरं सांगा, तुम्ही ही लाच घेतली होती का? तुमच्या कपाटात पैसे नेमकं कुठून आले? हे सर्व आता मानसी आणि वकील या आपल्या तेजसला एका रूममध्ये घेऊन विचारत असतात आणि जवळ रणजित पण उभा असतो. तुम्हाला त्या डॉक्युमेंटच्या फाईलवर सही करण्यासाठी कुणी प्रेशर टाकला होता का, असं पण वकील या आपल्या तेजसला विचारतात. तर आता मानसी बोलते की मला माहीत आहे यासाठी तुम्हाला कुणीतरी फोर्स केला आहे. कुणी केला आहे हा फोर्स तुम्हाला? प्लीज तुम्ही त्या फोर्स करणाऱ्या माणसाचं नाव सांगा. त्याच माणसाने तुमच्याकडे पैसे ठेवायला दिले होते वाटतं, त्यामुळेच तुम्ही ते पैसे कपाटात आणून ठेवले होते. असे पण मानसी खूप काही प्रश्न आपल्या तेजसला विचारत असते, परंतु तेजस काहीच बोलायला तयार नसतो. आता इकडे मानसी बोलते की अहो राष्ट्रहित, तुमच्या कपाटात पैसे मिळालेत, तुम्ही नाही ठेवले, मग कुणी ठेवले ते पैसे? असं रडतच ही मानसी तेजसला खूप विचारण्याचा प्रयत्न करते. त्यावर आता इकडे तेजस एकही शब्द बोलत नसतो. तर मानसी पुन्हा रडतच तेजसला बोलते की अहो राष्ट्रहित, तुम्ही काहीतरी बोला, तुम्ही जर काही बोलले तरच आम्हाला काही माहीत होईल. आता रणजित पण तिथे येऊन बसतो. आता तेवढ्यात आता मानसीने या तेजसच्या हातावर हात ठेवलेले असतात आणि ती तेजसला बोलण्यासाठी खूप काही आग्रह करत असते, रिक्वेस्ट करत असते. तेवढ्यात आता नालायक रणजित आता तिथे येतो आणि या मानसीच्या हातावर हात ठेवतो आणि लगेच बोलतो की मला पण हा चान्स घ्यायचा होता. तेवढ्यात आता या रणजितने मानसीच्या हातावर जे हात ठेवलेले असतात ते आपला तेजस बघतो आणि तेजस लगेच आपल्या मनाशी बोलतो की मला फक्त एवढं वाटतं की आयुष्यभर असा तुमचा हात एकमेकांच्या हातामध्ये राहावा, एवढीच माझ्या मनाची इच्छा आहे, असं पण तेजस आपल्या मनाशी बोलतो. मानसीचं लक्ष फक्त असतं की कधी तेजस बोलेल म्हणून, परंतु तेजस बोलायला तयार नसतो. तेवढ्यात आता रणजित त्या मानसीच्याच हाताकडे बघत राहतो आणि स्वतःचा हात तिच्या हातावर ठेवतो. इकडे आता रणजितचं हे सर्व वागणं जेव्हा तेजसला समजतं तर आता रणजित लगेच पटकन तो हात काढून घेतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ह्या गायत्रीने कपाट उघडलेलं असतं. त्या कपाटामधून एक प्रभूंची फाईल काढलेली असते आणि त्या फाईलच्या डॉक्युमेंट्समध्ये सर्व काही ही गायत्री बघत असते. गायत्री बोलते की प्रभूंची फाईल आहे ना ही?
आता तेजसशिवाय प्रभूचं हे जे काही निवास आहे ते बिना वासाचं घर आहे, त्यामुळे मी आता फायदा उचलणार आणि तेजसला मी आता चांगलंच अडकवलं आहे. बिचारे तात्यासाहेब, चांगलाच कणा मोडलाय तात्यासाहेबांचा. पोराला तिकडे पोलिसांनी नेलं ना त्यामुळे, असं पण ही गायत्री नीच आपल्या मनाशी बोलते. आणि सासूबाई तर पूर्णपणे खचूनच गेले आहेत. आबा तर नुसती रडतच बसलेली आहे. राता राहिली आहे फक्त मानसी. मानसीला सुद्धा मी चांगला धडा शिकवणार आता, असं पण ही नीच गायत्री आपल्या मनाशी बोलते. आता तेजसच गजाआड गेला तर पुढे काय होणार? आता काय होतंय, चांगलीच मजा येणार आहे आता. आता हे घर एकत्र येणं तर बाजूलाच राहिलं, परंतु वाचणंसुद्धा खूप अवघड आहे, असं पण ही गायत्री आता आपल्या मनाशी बोलते. तर दुसरीकडे आता ही मानसी पुन्हा या तेजसला बोलते की अहो सर, तुम्ही काहीतरी बोला ना, आपल्याला ही केस जिंकायची आहे. तुम्ही जर नाही बोलले तर आम्हाला काय कळेल? आपल्याला तुमची जी काही ही केस आहे ती जिंकून दाखवावी लागेल. तुम्ही प्लीज काहीतरी बोला ना, तुम्ही काहीतरी बोला ना, असं पण इकडे ही मानसी खूप काही तेजसला रिक्वेस्ट करत असते. तेवढ्यात पोलीस इन्स्पेक्टर तिथे येतात आणि बोलतात की चला, तुमची वेळ संपली आहे. तर वकील लगेच बोलतात की अहो हे काहीच बोलले नाही, हे काही बोललेच नाही, आम्ही काय करायचं? तर आता इन्स्पेक्टर ह्या तेजसला बोलतात की बोला पटकन, काय बोलायचं आहे ते, वेळ कमी आहे. तर मानसीसुद्धा तेजसला बोलते की अहो वेळ खूप कमी आहे राष्ट्रीय, तुम्ही प्लीज काहीतरी बोला, प्लीज बोला ना, असं गप्प बसून नाही जमणार, असं पण मानसी या तेजसला बोलत असते. त्यावेळेस आता लगेच हा तेजस लगेच बोलतो की मला रणजित रावांशी बोलायचं आहे. असं जेव्हा हा तेजस बोलतो त्यावेळेस रणजितचा तर खूपच डिमांड वाढतो. तर आता रणजित बोलतो की मग बोला ना, काय बोलायचं आहे ते. त्यावेळेस तेजस बोलतो की नाही नाही, मला फक्त रणजितराव एकटे या तुमच्याशीच बोलायचं आहे. तर आता वकील आणि मानसी दोघे एकमेकांकडे बघतात. तर आता वकील बोलतात की अहो मला तरी सांगा, मला ही केस लढायची आहे. तर तेजस लगेच बोलतो की मला असं वाटतं की मला जे सांगायचं आहे ते ह्या केसची काही संबंधित नाही आहे आणि त्याचा काही फायदा पण होणार नाही आहे, असं पण तेजस आता या वकिलांना बोलतो. तर वकील लगेच उठून बाहेर जातात. त्यावेळेस आता मानसी पण बोलते की ओ राष्ट्रहित, तुम्ही मला पण सांगा ना, मला असं काही कळणार नाही, कसं कळेल मग? तर आता तेजस या मानसीला बोलतो की नाही नाही, लकी चार, मी तुमच्यासमोर हात जोडतो, तुम्ही नका इथे थांबू, मी फक्त ओनली वन रणजितशीच बोलणार आहे सर्व, असं पण इकडे हा तेजस या मानसीला बोलतो. तर मानसी समोर तेजस हात जोडतो. तर मानसी लगेच तेथून उठून जाते. मानसी बाहेर जाऊन उभी राहते. त्यानंतर आता इकडे रणजित आपल्या मनाशी बोलतो की या तेजसला नेमकं माझ्याशी काय बोलायचं आहे, याला काही कळलं असेल का? त्यानंतर तेजस पुन्हा रणजितला बोलतो की तुम्ही मित्र म्हणून माझ्या आयुष्यामध्ये आले आहेत, तुमच्या एका शब्दामुळे आमच्या घरातील मशीन वाचलं.
तुम्ही इथून मला फक्त बाहेर काढण्याचा प्रयत्न करता. तुमचे खूप उपकार आहेत माझ्यावर आणि खरोखर होणार पण आहेत अजून उपकार, असं पण तेजस या रणजितला बोलतो. तर रणजित बोलतो की नेमकं काय हवं आहे तुम्हाला माझ्याकडून, तुम्ही बोला ना. तर आता तेजस लगेच बोलतो की बघा रणजितराव, आता ही जी काही केस कोर्टामध्ये उभी राहिलेली आहे त्या केसमुळे आता सर्व काही कोर्टात पुरावे दाखल होणार आहे, साक्षीदार दाखल होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे जर मानसींना सर्व काही सत्य समजलं तर त्यांना हे सहन होणार नाही आहे, त्या पूर्णपणे खचून जाणार आहे. त्यामुळे मला तुम्हाला एक सांगणं आहे की तुम्ही फक्त माझ्या ह्या खचून जाणाऱ्या मानसीच्या पाठीशी एका मैत्रीच्या पलीकडे जाऊनसुद्धा तुम्ही तिच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभे राहताल का हो, असं पण आता हा तेजस या रणजितला बोलतो. आता रणजितला तर खूप आनंद होतो, रणजितला फक्त हेच लागत असतं. तर आता इकडे हा तेजस पुन्हा या रणजितला बोलतो की आयुष्यभर उभे राहा तुम्ही अगदी माझ्या मानसीच्या पाठीमागे, मी तुमच्यासमोर हात जोडतो, असं म्हणत आता तेजस लगेच या रणजितसमोर हात जोडतो आणि ही रिक्वेस्ट या रणजितला करतो. तर आता इकडे रणजित लगेच हसतो आणि बोलतो की अहो तेजसराव, तुम्ही काय बोलता, मी तुम्हाला यातून बाहेर काढणार आहे, तुम्ही प्लीज असं काही बोलू नका. तुम्ही ही जबाबदारी दिली आहे ती तर मी भान ठेवेल, ती अगदी डोळ्यासमोर ठेवेल, असं पण आता रणजित या तेजसला बोलतो. तर मानसी बाहेर जाऊन कोपऱ्यात बसलेली असते. त्यानंतर रणजित पुन्हा तेजसला बोलतो की तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आहे, निघतो मी आता, असं पण रणजित आता तेजसला बोलतो आणि तेजसच्या हातात हात घेऊन तेथून आता उठून बाहेर जाऊ लागतो. तर बिचारी मानसी आपली तिथेच कोपऱ्यात उभी बसलेली असते. तरी पोलीस इन्स्पेक्टर बोलतात की चला आतमध्ये. आता पोलीस इन्स्पेक्टर तेजसच्या समोर येतात आणि त्याला तेथून आतमध्ये घेऊन जातात. तर आता इकडे ही मानसी समोरच बसलेली असते. तर रणजित या मानसीकडे येतो. त्यानंतर मानसी या रणजितला बोलते की काय बोलले हो राष्ट्रहित. त्यानंतर आता इकडे पोलीस इन्स्पेक्टर तेजसला लॉक करून घेतात तर आणि ह्या दोघांना सांगतात की तुम्ही बाजूला व्हा चला. त्यानंतर आता इकडे रणजित या मानसीला बोलतो की मला माहीत आहे ही खूप कठीण वेळ आहे, परंतु तुम्ही स्वतःला सावरा, हा रुमाल घ्या धरा. परंतु मानसी बोलते की नको मला तो रुमाल, ते कुठल्या प्रेशराईजमध्ये आहेत एवढं सांगा फक्त, ते कुठल्या प्रश्नांची उत्तरे पण मला देत नाही. रणजित या मानसीला बोलतो की त्यांनी माझ्यावर एक जबाबदारी सोपवली. तर मग ही मानसी बोलते की मग तुम्ही ही जबाबदारी निभावताल ना? तर आता हा रणजित हो असं बोलतो. तर मानसी बोलते की एकदा ते निर्दोष सिद्ध झाले की सर्व काही ठीक होईल आणि यांची इथून सुटका होईल. तर रणजित लगेच बोलतो की माझे वकील कामाला पण लागले आहेत, उद्या प्रयत्न करून ते नक्कीच तेजसची निर्दोष म्हणून सुटका करतील. त्यानंतर इकडे आता रणजित बोलतो की तेजस रावांनी माझ्यावर जी काही जबाबदारी सोपवली आहे ना ती मी नक्कीच पार पाडेल, चला मी तुम्हाला सोडतो, असं पण हा रणजित या मानसीला बोलतो. तर मानसी बोलते की नाही नका, तुमची खूप धावपळ झाली आहे, तुम्ही आमच्यासाठी खूप काही करता, येते मी एकटीच आता, thank you, चला निघते मी, असं म्हणत मानसी तिथून निघून जाते. आता रणजित एकटाच विचार करत तिथे उभा असतो.
हा रणजित आपल्या मनाशी बोलतो की मानसी, तुमच्या चेहऱ्यावर जी काही काळजी आहे ती काळजी बघून मला खूप वाईट वाटतंय. जोपर्यंत हा तेजस गुन्हेगार हा सिद्ध होत नाही आणि जोपर्यंत त्याच्यावरील असणारा विश्वास तुमचा बसणार आहे तेव्हा मला थोडंसं वाईटच वाटणार आहे. I am sorry, असं पण रणजित आता आपल्या मनाशी बोलतो. कारण रणजितला पण वाटत असतं की ह्या मानसीने तेजसला सोडावं, म्हणजे तो एक गुन्हेगार असल्याचं जेव्हा समोर येईल तेव्हा मानसी तेजसला सोडेल आणि पुन्हा माझ्या जाळ्यात येईल, असा हा रणजितचा प्लॅनिंग असतो. दुसरीकडे गायत्रीचा फोन रणजितला येतो. रणजित खूप खुश होऊन फोन उचलतो आणि बोलतो की काय परिस्थिती आहे प्रभू निवासमध्ये मग? आता गायत्री लगेच बोलते की खूप शांत वातावरण आहे, तेजसची अवस्था काय आहे हो, हे ऐकण्यासाठी मी तुम्हाला कॉल केला आहे, मला खूप इंटरेस्ट आहे हे ऐकण्यात, असं पण ही गायत्री या रणजितला बोलते आणि बोलते की रडतो की नाही ढसाढसा, कसा पोपटासारखा बोलत होता ना घरात, मी नाही लाच घेतली, मी नाही लाच घेतली असं तिथे पोलीस स्टेशनमध्ये बोलत असेल ना, डोळ्यात पाणी आहे त्याच्या, सोडवण्यासाठी हातापाय पडतो का तो तुमच्या, असं पण आता ही गायत्री रणजितला बोलते. तर रणजित बोलतो की असं काही केलेलं नाही आहे, उलट त्यानेच माझ्याकडे मला अटक झालेली आहे, पुढे जाऊन मी तुरुंगातसुद्धा जाणार आहे, त्यामुळे आयुष्यभर तुम्ही मानसीची साथ द्या असं मला वचन द्या, असं वचन घेतलंय माझ्याकडून तेजसने, असं रणजित या आपल्या गायत्रीला बोलतो. त्यानंतर आता रणजित या गायत्रीला सांगतो की तो स्वतःची सुटका करण्यासाठी कुठलंच पाऊल उचलत नाहीये, उलट त्याने या वकिलांना सांगून टाकलं की माझी सुटका होणार पण नाहीये आणि तुम्ही तशी मदत पण करू नका, असं पण आता इकडे हा रणजित या गायत्रीला सांगतो. तर गायत्री खूप टेन्शनमध्ये येते. नंतर रणजित बोलतो की मला तर असं वाटतं की तो स्वतः गुन्हेगार म्हणून स्वतः सिद्ध करणार आहे. तर इकडे गायत्री बोलते की म्हणजे हे तर वेगळंच झालंय ना. तर आता रणजित बोलतो की आपलं काम सोपं झालंय, उलट बाशिंगच्या ठिकाणी बांधतात ना त्या भागाचा आता विचार करायची वेळ आलेली आहे. नाही काय उलटेल आणि काय नाही हे सांगता येत नाही. तोच तेजस ज्याने तुम्हाला फसवून मानसीशी लग्न केलं ना त्याच तेजसला तुम्ही आता आतमध्येच राहू द्या, असं पण इकडे आता ही गायत्री या रणजितला बोलते. तर रणजितला सुद्धा तेजसने मानसीच्या गळ्यात कशा प्रकारे मंगळसूत्र घातलं होतं हे सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. जिथे त्याचे हातपाय चालत नाही ना तिथे त्याचं डोकं सर्वांच्या पुढे नेहमी चालत असतं. त्यामुळे आपली केस त्याच्यासमोर स्ट्रॉंग उभी राहिली पाहिजे. त्यामुळे जास्तीत जास्त शिक्षा त्याला कशी होईल हाच प्लॅन डोक्यात ठेवला पाहिजे. काही जरी झालं तरी तेजस प्रभूंची सुटका होता कामा नये, असंही गायत्री रणजितला फोनवर बोलते आणि फोन ठेवते. तर रणजित सर्व काही गायत्रीचं म्हणणं ऐकून घेतो. तेवढ्यात आता ही गायत्री जेव्हा फोनवर बोलत असते त्याच वेळेस आता गायत्री वळून बघते तर सूरजने सर्व काही गायत्रीचं बोलणं ऐकलेलं असतं. समोर सूरजला बघताच गायत्री खूप टेन्शनमध्ये येते. इकडे आता आपली मानसी घरात असते. मानसीला तेजसबरोबर घालवलेले सर्व क्षण आठवतात. आपल्याबरोबर तेजसने किती छान छान क्षण घालवले होते हे सर्व मानसीला आठवत असतं. रात्रीची वेळ असते, मानसी तिथे बाहेरच असते. आपल्या डोक्याची मालिश कशा प्रकारे करून दिली होती. त्यानंतर आपल्या गळ्यात मंगळसूत्र कसं घातलं होतं, पायात जोडवी कसे घातली होतात, हे सर्व आता मानसीला आठवत असतं आणि मानसी रडत असते. आपण आजारी असताना सुद्धा तेजसने आपली कशा प्रकारे काळजी घेतली होती हे सुद्धा सर्व मानसीला आठवतं. तर दुसरीकडे आता सुनंदाताईसुद्धा या आपल्या तेजसची काळजी करत बसलेल्या असतात, दरवाजामध्येच बसलेल्या असतात. त्यांना झोपही लागत नसते, त्यांना आपला तेजसच दिसत असतो. आणि आपली मानसी घराबाहेर इकडे आता चक्कर मारत असते. तेवढ्यात आता ही आपली सुनंदा जिथे बसलेली असते तिथे आपली मानसी जाते आणि मानसी या सुनंदाच्या डोक्यावरून हात फिरवते आणि बोलते की मावशी तू बसलीस का? तेवढ्यात आता सुनंदाला वाटतं की तेजसच आलाय. ही सुनंदा लगेच उठते आणि माझा तेजस कुठे आहे, तू तेजसला घेऊन आलीस का, असं सुनंदा ही या मानसीला विचारू लागते. खूप रडत असते सुनंदा. सुनंदा बोलते की कुठे गेला माझा तेजस, का नाही आणलं तू तेजसला, का नाही सोडलं माझ्या तेजसला पोलिसांनी, काय करत असेल माझा तेजस तिकडे, असं म्हणत मानसी व सुनंदा दोघी एकमेकींच्या गळ्यात पडून खूप रडत असतात. तर आता ही आपली मानसी या सुनंदाला थोडंसं शांत राहा आई असं बोलते आणि बोलते की लवकरात लवकर तेजसची सुटका होईल, त्यांनी काही केलेलं नाही आहे, निर्दोष आहेत ते, मला माहीत आहे ते खरे आहेत अगदी, हे फक्त कोर्टात सिद्ध व्हायला हवं की आपल्या तेजसने काही केलेलं नाही आहे आणि ते होणार म्हणजे होणार, मला माहीत आहे, तुम्ही कसलंच टेन्शन घेऊ नका मावशी, असं मानसी सुनंदाला सांगते. सुनंदा बोलते की मला पण माहीत आहे माझ्या मुलाला फसवलं, यामध्ये त्याची कुणीतरी फसवणूक करत आहे. त्यावर आता इकडे मानसी बोलते की त्यासाठी मावशी आपल्याला त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहायला हवं. आपण जर असे अश्रू गाळत बसलो तर ते काय करतील, वीक पॉईंट ठरून आपण त्यांचा, असं रडतच ही आपली मानसी या सुनंदाला बोलते आणि सुनंदाच्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि प्लीज आई रडू नका, शांत व्हा, तुम्ही जेवलात का, असं पण इकडे ही मानसी जेव्हा सुनंदाला विचारते तर सुनंदा बोलते की कसा घास उतरेल माझ्या घशाखाली, सांग ना मानसी मला तू. तर मानसी लगेच बोलते की हे जर कळलं तेजसला की तुम्ही काही खात नाही तर त्यांना कसं वाटेल, चला बघू आत, मी तुम्हाला जेवायला वाढते, असे पण सुनंदाला ही मानसी बोलते आणि आतमध्ये घेऊन येते. तेवढ्यात सुनंदा पुन्हा वळून बघते तेजस आला की काय, परंतु तेजस येत नसतो. त्यावर आता इकडे ही मानसी सुनंदाचा हात धरते आणि आतमध्ये घेऊन जाते. इकडे आता हा सूरज या गायत्रीच्या रूममध्ये असतो. तर हा सूरज या गायत्रीला बोलतो की वहिनी मी तुमच्यासमोर विनंती करायला आलो. गायत्रीला वाटतं की याने ऐकलं की काय आपलं फोनवरील बोलणं, त्यामुळे गायत्री थोडीशी टेन्शनमध्येच असते. आता सूरज गायत्रीसमोर येऊन उभा राहतो. सूरज गायत्रीला बोलतो की जसं मला सोडवलं ना वहिनी तसं तू प्लीज तेजसला सोडवा ना, मी तुमच्यासमोर हात जोडतो. गायत्री बोलते की नाही नाही, त्यांनी लाच घेतली आहे, त्याला नाही सोडू शकत मी. तर सूरज बोलतो की वहिनी माझा शेवटी सक्का भाऊ आहे, लहानपणापासून मी त्याला ओळखतो, तो काय करू शकतो याचा अंदाज कधी बांधू शकत नाही मी, हे असं नाही करणार माझा दादा.
हे सर्व जे काही केलं ना त्याने चांगल्यासाठीच केलं, चांगल्यासाठीच खोटं बोलला तो, असं पण सूरज आता गायत्रीला सांगतो. तर गायत्री बोलते की अरे मानसीचं हॉस्पिटलचं बिल नाही भरलं का? चांगलंच कारण आहे ना, तेच पैसे भरले त्याने, असं पण आता इकडे गायत्री या सूरजला बोलते. त्यानंतर सूरज आता या गायत्रीला बोलतो की आपण बोलतो ते ठीक आहे की लाच घेतली, मग लाच घेतलेला माणूस पैसे स्वतःच्या कपाटात कधीच ठेवू शकत नाही हो माणूस, असं पण आता सूरज जेव्हा या गायत्रीला बोलतो तर गायत्री बोलते की तू तर खूपच हुशार निघालास रे सूरज, धर तुला 50 रुपये लागतात ना, घे हे 50 रुपये चल, असं पण आता इकडे ही गायत्री या सूरजला 50 रुपये काढून देते आणि तिथून का जा असं बोलते. तर सूरज आता ते 50 रुपये घेतो आणि तिथून बाहेर जाऊ लागतो. तर पुढे असं बघायला मिळतं की इकडे या तेजसला पोलीस स्टेशनमध्ये जेलमध्ये जेवण येतं आणि जेवणाचं ताट हे हवालदार लोटून देतात आणि या तेजसला बोलतात की जेवून घे. त्यानंतर तेजस ते जेवणाचं ताट आपल्या हातात घेतो, परंतु आता तेजसलाच खूप काही आठवणी आठवतात, आपण इथे नेमकं कसं अडकलो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता कोर्टामध्ये दुसऱ्या दिवशी केसची सुनावणी सुरू होते. त्यावेळेस आता ॲडव्होकेट ज्या वकील असतात त्या ह्या ज्या साहेबांना सांगतात की हे बघा, ही डॉक्युमेंटची फाईल घ्या, यामध्ये या तेजस प्रभू जे आहे यांनी स्वतः त्या डॉक्युमेंट्सवर सही केलेली आहे आणि ते स्वतः गुन्हेगार असल्याचे सिद्ध करून न दाखवता ते डायरेक्टली सांगतात की मीच गुन्हेगार आहे म्हणून. असं पण जेव्हा ही ॲडव्होकेट आता हे जज साहेबांना सांगते तेव्हा मानसीसुद्धा समोर बसलेली असते, तात्या समोर बसलेले असतात. तात्या लगेच आपल्या मनाशी बोलतात की मला माहीत होतं की प्रभू निवासामधील एक हा तेजस हा कायमचा गुन्हेगार असणार आहे. आणि हे सर्व ऐकून आता इकडे आपली मानसी खूप टेन्शनमध्ये येते आणि मानसी तोंडालाच हात लावते. तर मित्रांनो, आता नेमकं काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.